प्रश्न नंबर एक. भारताच्या राष्ट्रीय चिन्हावर किती सिंह आहेत? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए सात, ऑप्शन बी तीन, ऑप्शन सी दोन, ऑप्शन डी चार. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी चार. प्रश्न नंबर दोन. भारताकडे किती अणुबॉम्ब आहेत? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए दोनशे, ऑप्शन बी एकशे पन्नास, ऑप्शन सी एकशे साठ, ऑप्शन डी पाचशे. याचे उत्तर आहे ऑप्शन सी एकशे साठ. प्रश्न नंबर तीन. भारताची राष्ट्रीय नदी कोणती? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए ब्रह्मपुत्रा, ऑप्शन बी यमुना, ऑप्शन सी गंगा, ऑप्शन डी सरस्वती. याचे उत्तर आहे ऑप्शन सी गंगा. प्रश्न नंबर चार. भारताचा सर्वात मोठा बांध कोणता? तुमचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन ए जवाहर बांध, ऑप्शन बी हिराकुंड बांध, ऑप्शन सी जायकवाडी बांध, ऑप्शन डी यांपैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हिराकुंड बांध. प्रश्न नंबर पाच. भारताचे सर्वात मोठे राज्य कोणते? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए महाराष्ट्र, ऑप्शन बी कर्नाटक, ऑप्शन सी राजस्थान, ऑप्शन डी तेलंगणा. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राजस्थान. प्रश्न नंबर सहा. महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात एकही तालुका नाही? ए लातूर, बी मुंबई शहर, सी सोलापूर, डी पुणे. याचे उत्तर आहे बी मुंबई शहर. प्रश्न नंबर सात. छत्रपती शिवाजी महाराजांना किती भाऊ होते? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए दोन, ऑप्शन बी तीन, ऑप्शन सी एक, ऑप्शन डी चार. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एक. प्रश्न नंबर आठ. आंघोळ करताना लघवी लागणे हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए शुगर, ऑप्शन बी कावीळ, option C infection, option D cancer.
या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी इन्फेक्शन. प्रश्न नंबर नऊ. बकरीचे दूध पिल्याने कोणते अंग मजबूत होते? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए हाडे, option B kidney, option C liver, option D डोळे. याचे उत्तर आहे ऑप्शन ए हाडे. प्रश्न नंबर दहा. भारतातील सर्वात मोठे शहर कोणते? ऑप्शन्स आहेत option A Mumbai, option B Hyderabad, option C Delhi, option D Jaipur. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दिल्ली. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.